कुलाबा विधानसभा मतदारसंघ शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी या maharashtraतल्या ऐतिहासिक राजकीय उलथापालथीच्या काळात विशेष चर्चेत आलेले विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा मतदारसंघ. राहुल नार्वेकरांमुळे यंदाच्या निवडणुकीतही या मतदारसंघाची चर्चा सर्वाधिक आहे. याच मतदारसंघात भाजपने काँग्रेसचा गड उलथून टाकलेला आणि दोन हजार चौदा मध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत इथे कोणत्या पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळू शकते, कोणाची नावं चर्चेत आहेत आणि कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडण्याची शक्यता जास्त आहे, हे सगळंच या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. कुलाबा विधानसभा मतदारसंघाचा आजवरचा आढावा घेतला तर तीन टप्प्यात विभागणी होऊ शकते. सगळ्यात पहिला टप्पा एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदाचा काँग्रेसचा गड असलेला हा मतदारसंघ. दोन, दोन हजार चौदा मध्ये भाजपने काँग्रेसचा गड कसा नेस्तनाबूत केला आणि तीन, राजपुरोहित जाऊन राहुल नार्वेकरांची लागलेली वर्णी. या तीन टप्प्यांवरून यंदाच्या वर्षी काय होऊ शकतं ते समजून घ्यायला मदत होईल. कुलाबा विधानसभा मतदारसंघाचा एकोणीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंतचा विचार केला तर हा काँग्रेसचा गड मानला जात होता. एकोणीसशे बासष्ट सालापासून आतापर्यंत झालेल्या बारा विधानसभा निवडणुकांपैकी नऊ वेळा इथून काँग्रेसचा उमेदवार विधानसभेवर गेलाय. त्यांचं निर्विवाद वर्चस्व होतं, पण दोन हजार चौदा मध्ये आलेली मोदी लाट काँग्रेसच्या या गडाला पुरतं ढासळून गेली. त्यासाठी भाजपची दोन हजार नऊ पासून बांधणी सुरू होती. राजपुरोहित दोन हजार नऊ पासून सलग हरत राहिले, पण अखेर दोन हजार चौदा मध्ये राजपुरोहितांची बसलेली पकड आणि मोदी लाट या दोन्हींमुळे भाजपला काँग्रेसचा गड काबीज करता आला. दोन हजार चौदा मध्ये भाजपचा उमेदवार म्हणजे राजपुरोहित विधानसभेवर गेले. त्याच काळात दक्षिण मुंबईत राजपुरोहित यांचा चांगलाच दबदबा निर्माण झालेला. कुलाबा विधानसभा मतदारसंघात मुंबई महापालिकेसाठी भाजपतून कोणाला उमेदवारी द्यायची यासाठी त्यांचं मत महत्त्वाचं मानलं जायचं. दोन हजार सतरा मध्ये महापालिका निवडणुकीत पुरोहित यांचा मुलगा आकाश पुरोहितला उमेदवारी दिली गेलेली. त्यानंतर मात्र दक्षिण मुंबईत भाजपच्या गोटात काही बदल व्हायला सुरुवात झाली. राहुल नार्वेकरांच्या भाजप प्रवेशानंतर इथली समीकरणं बदलायला सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुरोहितांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता होती, पण यावेळी पुरोहितांना डावलून राहुल नार्वेकरांना ती दिली गेली. दोन हजार एकोणीस मधल्या निवडणुकीत उमेदवारी मिळाल्यावर नार्वेकरांनीही यश मिळवून दाखवलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल नार्वेकर भाई जगतापांविरोधात सत्तावन्न हजार चारशे वीस मतं घेऊन सोळा हजार एकशे पंच्याऐंशी मतांच्या फरकाने जिंकून आलेले. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही महायुतीकडून राहुल नार्वेकरांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. यंदाच्या निवडणुकीत कुलाबा विधानसभा मतदारसंघात भाजप काँग्रेस आणि मनसे यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातल्या भायखळा, वरळी आणि शिवडी या जागांवर ठाकरे गटाने दावा केल्याची चर्चा आहे. त्यामुळे तो दावा खरा असेल तर कुलाब्यातली जागा काँग्रेससाठी सुटण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष भाई जगताप यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता सुद्धा जास्त असल्याचं म्हटलं जात आहे. आता फक्त महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीचा विचार केला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या यामिनी जाधव यांना कुलाबा मतदारसंघात नऊ हजार चौऱ्याण्णव इतकं मताधिक्य मिळालेलं. त्यामुळे विद्यमान आमदार आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar सध्या तरी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणू शकतो. पण काँग्रेसने अजून तरी आपला उमेदवार जाहीर केलेला नाही किंवा नावाची चर्चा सुद्धा होताना दिसत नाहीये. त्यामुळे काँग्रेस कोणता उमेदवार देणार यावरून इथली लढत किती चुरशीची होणार हे ठरेल. तिसरा पक्ष ठरू शकतो मनसे. इथे पंधरा हजार मराठी भाषिक मतं असल्याने मनसे इथे जागा लढवेल असंही म्हटलं जातंय. मात्र मनसेच्या उमेदवाराबाबतही अजूनही स्पष्टता नाही. पण महायुतीची म्हणजे नार्वेकरांची इथली सध्याची भक्कम स्थिती आणि मनसे मैदानात उतरलं तर त्यांच्यामुळे विभागली जाणारी मराठी मतं हे फॅक्टर आघाडीसाठी धोक्याचे निश्चितच ठरू शकतात. भाषिक समीकरणांचा विचार केला तर हा मिश्र मतदारसंघ मानला जातो. इथे पंधरा हजार मतं ही कोळी मतदारांची आहेत. दलित, मुस्लिम, ख्रिश्चन आणि मराठी अशा सगळ्याच घटकांचे मतदार इथे आहेत. त्यांची मतं जर भाजप मनसेत विभागली गेली तर काँग्रेसला फटका बसू शकतो. पण इतर उमेदवार कोण येतील, कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते यावरून बरीच उत्तरं अर्थातच अवलंबून असतील आणि खरंच उमेदवारी जाहीर होईल तेव्हा चुरस कशी असेल आणि लढत कशी होईल याचा पूर्ण अंदाज आपल्याला लावता येईल. पण सध्या समोर आलेल्या माहितीवरून तरी rahul narvekar यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यांची सध्याची स्थिती भक्कम आहे. याबाबत तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.